माहिती होता का आधी लोक एक नारा वापरायचे एकच वादा टिंब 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 नाव नाही घ्यायचं पण आता वादा वादा दादा दादा तो वादा। दादा आपला एकच आज फक्त तारीख आहे आज दादा दोन मुख्याच्या गोष्टी आहेत एक म्हणजे आईचा श्रुती पावन दिवस आणि दुसरा म्हणजे इतिहास बदलायचा दिवस आता बदला हो। तर आज आपण इतिहास बदलवणार आहोत यानंतर मी देशाचे नेते आपलं स्थान पंचांशी ओरचे वर्षाचे योद्धे माननीय श्री शरद पवार साहेब यांना विनंती करतो कि त्यांना आपल्याला संबोधित करावंजीचे आता सुरे काय अनिल देशमुख अमरावती या ठिकाणी आलेले हर्षवर्धन देशमुख व्यासपीठालचे सगळे मान्यवर आणि सरकारी बंद वडिले नाव लोकसभा की निवूक ही आता जाहिर जावक यहाट्यवधि लोक घटने दिल्ला अधिकार तो जतन करना अत्यंत महत्त्वाची निवूक है आज देशाचं राजकारण आणि देशाचा अधिकार ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांना जी काही शक्ती दिली गेली दीदी, त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या देशामध्ये एक अघोषित अनिवार्य は私はサギランのバかラビティ。カードサミテてジェラー。アカディセサギアネテイカツオウテイ。ソニアガンをオイカツオウテイ。ザウイガンジオウテイ。デシャツサギアユゾジュウハクシャチネテイウファツオウテイ。アニアミスサ रामलीला मैदानावर एक संमत घेतली की या देशाच्या संविधानावर हल्ला होण्याची स्थिती जी आहे त्यामधून कोट्यावधी लोकांची सुटका करायची असेल तर बाकीचं मजलं सोडून सगळ्यांनी एकत्रित राहणं आणि एक जबरदस्त शक्ती दाखवून त्यामार्फत वाजभ आणि त्यांच्या विचाराच्या लोकांचा भराभ केलं तुम्ही बघितलं की आज सत्याचा गैरवाभार होतोय विरोधी विचार, होतो विचार हा दावला जातोय झारखंड सारखं राज्य आदिवासींचं राज्य आणि त्या राज्यामध्ये आदिवासी मुख्यमंत्री केंद्राच्या भूमिकेशी वेगळा विचार मांडणारा मुख्यमंत्री आज त्याला तुरुंगामध्ये टाकलं दिल्ली देशाची राजधानी आणि दिल्लीचं राज्य हे आज आम फार्टीकडे आहे त्यांचे नेते अरविंद केजरीवाल केंद्राच्या भूमिकेला सरकारचे करत असताना सुद्धा राजकीय विचार हा मोदीजींचा मान्य करत नाही ही भूमिका त्यांनी घेतल्याच्या नंतर आज अरविंद केजरीवाल दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकलेले आहे त्यांचे तीन मंत्री तुरुंगात आहेत ही स्थिती जेवी होती सेवीच नाही आहे तुझ्या अभंड कलकत्त्याला गेलो तर ममता बॅनर्जींच्या मंत्री म्हणजे लोक त्याचे दोन लोक आतून जात आहेत काँग्रेस पक्षावर सर्व बाजूने हल्ले केलेले दिसत आहेत पक्ष चालवण्याच्या संबंधी जी जबाबदारी पक्षाच्या नेतृत्वाची आहे त्यांना पक्ष चालून न देण्याची स्थिती त्यांची खाती बँकेतली गोचून त्यांचा लहान थांबवण्याची भूमिका आज भाजपने केलेली आहे ही स्थिती या देशामध्ये कधी नव्हती दे आज ही स्थिती या ठिकाणी निर्माण केली आणि म्हणून हे निर्माण करणारे हा लोकशाहीवर आभार देणारी मूलभूत अधिकार उद्वस्त करणारी लोकांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर हमला करणारी ही जी विचारधारा आहे ती विषावर आझादीची विचारधारा आहे आणि म्हणून तिचा पराभव करणं आणि या देशाचं भविष्य जनतेचं भविष्य हे योग्य राही याची काळजी घेणं आणि हेच काम तुम्हाला मला करायचं आणि त्यासाठी ही निवडणूक वाटत मला आनंद आहे की आज या ठिकाणी काळ्यांचे भर उमेदवारी बनण्याच्यासाठी सगळ्या भाषांचे लोक आघाडीचे सगळे घटक एका जीवाभावानं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या सामुदायिक सहकार्यानं आणि तुम्हाला सगळ्यांच्या कर्तृत्वानं आपण वर्ध्याचा एक नवीन संदेश देशामध्ये पाठवू वर्धा ही काँग्रेसच्या राजकारणामधली स्वातंत्र्याच्या आंदोलनाची एक ऐतिहासिक भूमी आहे महात्मा गांधींचं वास्तव्य या ठिकाणी होतं अनेक नेतृत्वाचं वास्तव्य या ठिकाणी होतं त्या वास्तव्यात त्यांनी जो काही संदेश दिला त्या संदेशाचं स्मरण करणं आणि जी काही चुकीची प्रवृत्ती असेल तिचा निवास करणं हे काम तर करायचं आहे आणि त्यासाठी एक कर्तृत्वान जवळपास गेले पंधरा वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्यांनी उत्तम काम केलं असा एक जागृत उमेदवार आज अमर काळेंच्या रूपानं जेव्हा सगळ्यांना दिलं त्यांच्या मागे शति करणं हे काम तुम्ही करावं यापेक्षा आधी कुठे बोलू इच्छित नाही तीन वाजायच्या आत अक्षर अर्ज भरायचा आहे आणि त्यासाठी वेळ ही अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्या या सगळ्या कामाला सामुदायिक प्रयत्नाला अंतर्गत भासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो सर्व मान्यवरांचे आभार मानतो यानंतर वेळ आपल्याकडे नाहीये आपण दादा डायरेक्ट म्हणताय आता नामांकडे